दिवाळीला घर स्वच्छ केलं पण शरीराचं काय? शंख प्रक्षालन क्रिया करा आणि शरीराची पूर्ण शुद्धी करून मिळवा संपूर्ण आरोग्याचे फायदे. सर्व उपाय करून थकलेल्यांसाठी आशेचा किरण. सर्दीपासून तर कॅन्सरपर्यंत सर्व आजारावर विना औषध उपचार. आरोग्य तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन असणार आहे. सात दिवसीय निवासी योग निसर्गोपचार आरोग्य शिबिर, पंचकर्म निसर्ग उपचार योग प्राणायाम ध्यान आहार व शरीर शुद्धक्रिया विज्ञान शिबिर. दिनांक तेरा ते एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक त्र्यंबकेश्वर पासून तीन किलोमीटर अंतरावर पिंपळद विवेकानंद केंद्र प्रशिक्षण आणि सेवा प्रकल्प येथे निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छ सुंदर व निसर्गरम्य वातावरणात प्रदूषणापासून मुक्त डोंगराच्या कुशीत या शिबिराचे आयोजन केलेले आहे. Nine one zero one eight double nine five zero three या नंबरवर आपले नाव रजिस्ट्रेशन करा किंवा खाली दिलेल्या लिंक बटनवर क्लिक करा.